NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
भडगाव तालुक्यातील गुढे येथील सुपुत्र, भारतीय सैन्य सीमा सुरक्षा दलातील BSF 57 battalion GD constable जवान स्वप्नील सुभाष सोनवणे पाटील वय हे 11 वर्षापासून देशात विविध ठिकाणी सेवा बजावून आता भारत बांगलादेश सीमेवरील पश्चिम बंगाल येथे देशसेवा बजावत असताना त्यांना दिनांक 9 रोजी रक्षाबंधनाच्या दिवशीच रात्री 8:30 वाजता विजेचा धक्का बसून वीरमरण आले. ही बातमी आल्यावर कुटुंब व गाव शोकमग्न झाले. 3 दिवस गावात सार्वजनिक दुखवटा पाळण्यात आला. दिनांक 12 रोजी त्यांचे पार्थिव शरीर विशेष विमानाने कलकत्ता, मुंबई, इंदोरवरून विशेष सैनिक वाहनाने येथून कळमळू, जामदा, भवाळी, बहाळ मार्गे येत या ठिकाणी देखील स्वयंस्फूर्तीने मिरवणूक व पुष्पवृष्टी करण्यात आली. सकाळी 10 वाजता त्यांचे पार्थिव मुळगावी घरी आले. यावेळी पत्नी कविता, मुलगा रुद्राक्ष, मुलगी योगेश्वरी, आई कल्पना, बहिणी आणि परिवारातील सदस्य व नातेवाईक, मित्रपरिवार, ग्रामस्थांनी मुखदर्शन घेतले तेव्हा कुटुंबासह उपस्थित अनेकांना अश्रू अनावर झाले. या ठिकाणी आरती करण्यात आली. यानंतर तिरंगा ध्वज व फुगे, पताका व फुलांनी सजविलेल्या वाहनावरून त्यांची अंत्ययात्रा घरापासून गावातील मुख्य गल्लीतून काढण्यात आली. यावेळी रस्त्याच्या दुतर्फा रांगोळ्यांनी अंगणे, चौक सजली होती. गावात चौका चौकात श्रद्धांजली बॅनर लावण्यात आले होते. यावेळी भारत माता की जय, शहीद जवान स्वप्नील सोनवणे अमर रहे अशा विविध घोषणांनी गाव दणाणून गेले होते. अंत्ययात्रा मिरवणुकीत गावातील परिसरातील मोठ्या संख्येने महिला, पुरुष, तरुण वर्ग, शाळकरी मुले सहभागी झाले होते. 1 किलोमीटरपर्यंत अंत्ययात्रेची मिरवणूक निघाली होती. अग्रभागी 5 बँड पथकावर देशभक्तीपर गीत गायली जात होती. पार्थिवावर व पुढे रॅलीत पुष्पवृष्टी करण्यात येत होती. अग्रभागी नानासाहेब क्रुदे पाटील समा विद्यालय विद्यार्थ्यांनी व आयुष करिअर अकॅडमी जळगाव 200 मीटर तिरंगा रॅली बरोबर परिसरातील शेकडो तरुण सहभागी झाले होते. यानंतर गावापासून 2 किलोमीटर अंतरावरील गुढे फाट्यावर गावातील तरुणांनी व माजी सैनिक यांनी नियोजन व परिश्रम घेत मोकळ्या जागेवर त्यांच्या पार्थिव अंत्यसंस्कारासाठी आणण्यात आले. सर्वात आधी वीरमाता, पत्नी आदी परिवारातील सदस्य तसेच भडगाव, चाळीसगाव, पाचोरा आदी जिल्ह्यांतील सुट्टीवर आलेले सैनिक व माजी सैनिक तसेच यांनी पुष्पचक्र वाहिले. यानंतर सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, सर्व शाळेचे मुख्याध्यापक शहीद सागर पाटील व राहुल माळी यांचा परिवार बरोबर शासनाच्या वतीने तहसीलदार शीतल सोलाट, पोलीस निरीक्षक सुशीलकुमार सोनवणे, नायब तहसीलदार सुधीर सोनवणे, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी संजय गायकवाड, 57 बटालियनचे इन्स्पेक्टर कमल किशोर व तुकडीतील 9 सैनिक यांनी व विविध राजकीय पक्षांचे व विविध संस्था संघटनेचे आजी माजी पदाधिकारी यांनी पुष्पचक्र अर्पण केले. यानंतर महाराष्ट्र पोलीस जळगाव मुख्यालयातील हेड कॉन्स्टेबल संतोष सुरवाडे यांच्या 11 पोलीस कर्मचारी व 57 बीएसएफचे इन्स्पेक्टर कमल किशोर यांच्या 9 जवानांच्या तुकडीने मानवंदना बिगुल वाजवून 3 पायरी देऊन सलामी दिली. यानंतर बीएसएफ व प्रशासनाच्या वतीने शहीद जवान माता, पत्नी, दोन्ही लहानग्या रुद्राक्ष व योगेश्वरी यांच्याकडे तिरंगा ध्वज सुपूर्द करण्यात आला. यानंतर रुद्राक्ष व योगेश्वरी यांनी वडिलांना अग्निडाग देत अखेरचा निरोप दिला. यावेळी वातावरण अगदी सुन्न होत अनेकांना अश्रू अनावर झाले होते.